दुर्लक्ष म्हणजेच कामाचा कंटाळा का आता खरंच माहीत नाही आहे, पण थोडंसं इकडे तिकडे धावपळ होत असेल तर ब्लॉगिंगकडे खरंच आपलं थोडासा विसर पडत असतो. सो गावाकडे आले मी, श्रीषाचं स्कूल झालं, तिला व्हॅक्सिन वगैरे ही सगळ्या गोष्टी दिल्या आणि नंतर आले, पण काहीच व्हिडिओ वगैरे घेता आलं नाही. पॅकिंगचं मला व्हिडिओ करायचं होता तर तेही सगळ्या गोष्टी मी विसरून गेले आणि पटापट कामालाच लागले, जेणेकरून लवकर कामं करायचं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी व्हिडिओ सगळे आपले राहून गेले. कारण व्हिडिओज करत करत जर सगळ्या गोष्टी करायच्या म्हटल्या ना तर खरंच वेळ मिळत नाही आहे. आणि नंतर म्हणून विचार केला की चला आपण पोचलो इथे, पोचल्यावर झोपसुद्धा झाली आपली. दुपारी वगैरे झोपून उठून संध्याकाळी मम्मी म्हटली तुमच्यासाठी धपाटे बनवते. म्हटलं चला आता मम्मी धपाटे बनवते तर आपले व्हिडिओज वगैरे काहीतरी व्हायलाच हवं, म्हणून मग तिची रेसिपी घेऊन येऊया म्हटलं. ॲक्च्युली मम्मीच्या आमच्या हाताला खरंच चव आहे, काही नाही घातलं तरी पण कधी खरंच खूप छान स्वयंपाक बनवते. सगळ्यांचीच मम्मी लोकं बनवत असतात, बट ॲक्च्युली ना की खरंच मम्मीच्या हातचं खाण्याची काही मजाच खरंच वेगळी असते. सो काही नाही आहे, धपाटीचं पीठ आहे इथं, तर दळून आणतानाच धपाटीचं पीठ वगैरे म्हणजेच ज्वारी, गहू, उडीद डाळ, हरभरा डाळ सगळं त्यात धणे वगैरे सगळं घालून एकत्र मग ती दळून आणत असते. हे पीठ आहे ते सगळं दळून एकत्रच आणते आणि मग नंतर त्यामध्ये चटणी, मीठ, तीळ, ओवा वगैरे ह्या गोष्टी टाकून नॉर्मल पाण्यानंच मळून घेते. तर ही अशी सिंपल सोबर गावाकडची रेसिपी आहे. आपण थोडंसं तेल गरम करून वगैरे घालत असतो, बट असं काही घालत नाही आहे. सो सिंपल सोबरच करते. इकडे आम्ही धपाटे म्हणतो तर कोणी थालीपीठसुद्धा म्हणत असतात. तर तुम्ही काय म्हणता तर नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी कशी करताय तुम्ही तर तेही नक्की करा. तर ॲक्च्युली मम्मीचा छोटासाच ब्लॉग घेतला आणि कधी एकदा तिच्या हातचं खाईन असं झालेलं होतं. सो पटकन करते, पटकन खाते आणि आपल्याला रात्री निघायचंसुद्धा आहे. श्रीषाला फक्त मी सोडायला आले होते, त्यामुळे पॅकिंग वगैरे असं काहीच नाही, पण मम्मी खूप काही काय दिलेली आहे, ते पुण्यात गेल्यावर तुम्हाला दाखवते मी. चला मग आपले बसची टायमिंग झालेली आहे. इथं आम्ही आले आणि ह्याचं दर्शन न घेता पुढे जाणार नाही असं होणारच नाही.
अजून बस आली नाही वाटतं.
सो दर्शन घेतले आणि परत बस आलेली होती, ऑन टायमिंगवरती आम्ही पोचलेलो आहे.
अरे आल्या वाटतं का?
सो अशा रीतीनं बस आली आणि आपण निघू लगेच पुण्याला.
आले की.
आणि तिथे गेल्यावर एक मी दाखवते, कारण दुसऱ्या दिवशी एक छोटासा फंक्शन आहे आपला. सो त्यासाठी आपल्याला लवकर उठून आवरायचं आहे. आता बघू रात्री झोप होते का नाही, कारण ॲक्च्युली झोपेवरही ते तसं आहे. शेजारी कोणी असेल किंवा गाडी जर फास्ट असेल ना तर खरंच मला झोप लागत नाही. फायनली पोचले मी पुण्यात, बट खरंच गाडी खूप फास्ट मारत होते, त्यामुळे झोप अशी अर्धवटच झालेली आहे. सो गुड गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? चला तर नवीन दिवसाची सुरुवात आपल्या रोडवरती ट्रॅव्हलिंगवरती सुरू झालेला आहे. सो आजचा दिवस कसा जातो मी नक्की शेअर करेनच सोबत. छोटासा फंक्शन आहे त्यामुळे तिकडेही आपल्याला जायचं आहे. आता बघू, मला माहीत नाही आहे की उठेन कधी, टिफिन कधी बनवेन आणि नंतर आवरून वगैरे साडी नेसायचा प्लॅन आहे, बट मे बी होतोय न होतोय मला खरंच माहीत नाही. बट रन टायमिंगला नाही झालं ना तर मी ड्रेस घालून जाईन, कारण तसंच खूप कंटाळा आलेला आहे.
मी कधी कधी रात्री झोपताना चहा पिऊन झोपते आणि सकाळ झाले, पहाट झाले आणि चहा होणार नाही असं शक्यच नाही आहे. सो चहा पिऊ आणि थोडा वेळ आराम करू, उठल्यावर टिफिन बांधू. चला पटकन तयार होऊ आणि निघू. तर मी ॲक्च्युली ड्रेसच घातलेले आहे, साडी वगैरे काही घातलेली नाही आहे. थोडेसे केस खरंच वाढलेले आहेत, कट करायचा विचार आहे बट बघू, कारण ॲक्च्युली ना की केस खरंच खूप छान झालेले आहेत माझे, मलाच दृष्ट लागायला नको, बट वाढतायत तर वाढू देत आणि अजून असं काही त्रास देत नाही आहेत. जेव्हा स्वतः त्रास द्यायला सुरू होतात ना तर त्यावेळेला आपण कट करू. सो एक वर्ष झालं असेल मला कट करून, तर तरी केसांची वाढ झालेली आहे. खूपच कमी केलेले होते मी केस. मग म्हटलं की चला छोटं मोठं मेकअप करू. आता ड्रेसेस घालायचा आहे, त्यामुळे साडी नाही आहे, त्यामुळे जास्त काही असं ज्वेलरी वगैरे काही घालायची गरज नाही, जे आहे त्यावरतीच जाऊन येऊ. आणि झोप झाली ना माणसांची तर खरंच सांगते की माणूस एकदम टोटली फ्रेश असतो आणि त्याला कुठल्या गोष्टीची काही असं म्हणजे एक्स्ट्रा काही असं पॅम्पर करावंसं लागतं असं मला वाटत नाही आहे. त्यामुळे जरी झोप नसेल ना तर ते ताणून सगळ्या गोष्टी कराव्या असं वाटत असतं. म्हणून म्हटलं की नको आपल्याला साडी वगैरे, चला आपण पटकन ड्रेसेस घालू आणि पटकन आवरून जाऊ. आता इथे पुण्यात कोणी विचारत नाही आहेत की तू साडीच का घातली नाहीस किंवा ड्रेसेस का नाही. गावाकडच्या फंक्शनला ना की कंपल्सरी खरंच म्हणजे साडी नेसायची अशी माझीसुद्धा इच्छा होत असते, बट इथं राहून जातं. बट असं एक एक वेळेला वाटत असतं की अरे यार आपण खरंच म्हणजे एक छोटे मोठे कार्यक्रम्स असतात त्यात आपण साडी नेसायचं नाही तर काय करायचं असंही वाटत असतं. मग नंतर आणि परत कंटाळा नावाचा कुठेतरी एक चीज येतोच की बाबा परत उन्हाळा एवढा आहे, समर एवढा आहे, त्या गरमीमध्ये परत आणि नको वाटत असतं. पण आज खरंच खूप कंटाळलेले, म्हणून म्हटलं की चला ड्रेस घालून जाऊ. छान असा मेकअपही छोटं मोठं मी आवरले, त्यामुळे काही दागिने कानातले वगैरे काही चेंज करायचं नव्हतं, त्यामुळे पटकन आवरून आपण निघू. सन्मती तृप्ती वगैरे हे सगळे येणार आहेत. सो छोटासा फंक्शन मस्त असं आपण अटेंड करू. ॲक्च्युली मला म्हणायचं मी खूप दिवसानं डोहाळ जेवण अटेंड करते असं मला वाटते. सो मी ॲक्च्युली काय करते की आता व्हिडिओ जास्त मी इथं लेंदी वाढवत नाही आहे, त्यामुळे आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघू, कारण सोळा स्वप्ने वगैरे किंवा ह्या सगळ्या गोष्टीचं आहे ते खूप लेंदी होण्याची शक्यता असते. सो छोट्या छोट्या पार्टच घेऊ, एकदम मोठा घेतला तर सगळ्यांना म्हणजे स्वतःचं म्हणजे त्यांचा वेळ आपण घेतल्यासारखंही वाटणार नाही आहे, त्यामुळे छोटे छोटेच आपण व्हिडिओसुद्धा घेऊन येऊ. सो अशा पद्धतीने मी पूर्ण मेकअपसुद्धा आवरलेली आहे. कशी दिसते मी तेही सांगा, अजून आवरायचं आहे तरी पण तुम्ही सांगा, आणि तुमचे स्टेप्स कसे आहेत मेकअपचे ना तर तेही मला खरंच कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मी तयार तरी झाले आणि आता मी खरंच खूप असं मनाला ठरवलं आहे की स्वतःला जेवढं छान ठेवता येईल तेवढं छान ठेवायचं. आता श्रीषासुद्धा मोठी झाली, लहान होती तर त्यावेळेला असं व्हायचं की सगळं फोकस तिच्याकडेच होता, आत्ताही आहे, बट आत्ता आपल्याला आपल्याकडेही लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे आणि तेही आपण करायचंच आहे.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त असतात. चला, आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली गावावरून जाऊन आले, सुशाही गावाकडे गेले आणि आता एक छोटासा कार्यक्रम आहे, सो त्यासाठी मी तयार झालेली आहे. आणि चला, कारण पहाटे चालवलं आहे, साहेबही गेले ऑफिसला, त्यांचंही टिफिन वगैरे झालं, झोप अशी अर्धवटच झालेली आहे, त्यामुळे मग म्हटलं की पटकन जाऊन मग नंतर आल्यावर वगैरे आपण रेस्ट घेतलं तरीही चालेल. सो म्हणून मी साडी वगैरे काही नेसलेली नाही आहे, पटकन आवरले, ड्रेसेस घातले आणि थोडंसं फंक्शन अटेंड करून लगेच येऊ आपण. परत अजून खूप व्हिडिओज वगैरे अजून बाकी आहेत सगळे, सो तेही आपल्याला एडिटिंग वगैरे करायचे आहेत. So let's go, bye bye.
हां, तरी फुल सेम काय वाटत नाही. हम्म. आपण पुढे बसायचं आहे का जागा खरं?
जो व्यक्ती जे व्यक्ती येईल त्याचंच संस्कार बाळ ग्रहण करत असतं. असे मोठं संस्कार करताय तुम्ही, ते बंद करा ते नाश्ता. धरणींद्र मार्तंड नामचे दोघी यक्षिंद्री स्वाहा. प्रेमताम प्रेमताम प्रेम.
देखे रे देखे रे मान्य सोलह सपन सोलह सपन अजब निराली घड़ी आई, सपन की शुभ घड़ी आई. ओ हो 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 देखे रे देखे रे वाली घड़ी आई, सपन की शुभ घड़ी आई. ओ हो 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 देखे रे देखे रे मान्य सोलह सपन सोलह सपन. अरे हे छोट्या करतात, मोठं केलं.
गावाकडे ना की छोटं ॲक्ट केलं जातं, म्हणजे हे सोळा स्वप्नांचंच वगैरे, पण आता इथे पुण्यामध्ये की तसं पॉसिबल नाही आहे. केलं तर होऊन जातं, पण ते खूप त्याला प्लॅनिंग वगैरे सगळ्या गोष्टी खरंच खूप लागतात. बट हे मला बेस्ट आयडिया वाटली, खरंच खूप छान वाटलं हेही काहीतरी नवीन असं. आणि असं हे सगळं साग्र संगीतसारखं सगळ्या गोष्टी असं देतात, खरंच किती भारी आहे ना की म्हणजे आतलं बाळसुद्धा खुश, आईही खुश, सगळेच खुश. तर असं काहीतरी सगळं लिहिलेलं होतं, छान छान कैरी, वाव, तोंडाला पाणी सुटतं, असं काहीतरी डेकोरेशन डोहाळ जेवणाचं वगैरे, खरंच खूप भारी असतं यार. हे परंपरा खरंच खूप चालू आले ना, खरंच खूप भारी वाटतं. अगं आई काय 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 होतं, अगं आई थोडं चटपटीत खा ना. सुप्रियाचे डोहाळे जेवण, बाईपासून आईपर्यंतचा प्रवास, वाव. खरंच ना, फेज प्रत्येक फेज वेगवेगळी असते. प्रेग्नेन्सीच्या वेळेला फेज वेगळी, बाळ झाल्यावर फेज वेगळी, मोठे झाल्यावर वेगळे, खरंच खूप वेगवेगळं असतं. आणि एक काहीतरी हे सुखकर आनंद देणारं असतं.
गर्भवती मातेची ओटी भरूया. चला ग सख्या. जय हो. श्रीफळ तांदूळ हळदी कुंक या ग मातेची ओटी आम्ही भरू, भक्ती भावाने ओटी भरूया, गर्भवती मातेची ओटी भरूया.
चला थांबूच इथे. आणि ब्लॉग कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. असंच छान छान व्हिडिओ आपण घेऊन येऊच. आणि ॲक्च्युली उद्या एक्झिबिशन आहे, सो तिथेही जायचं आहे. आणि थोडंसं म्हणजे ॲक्च्युली काहीतरी वेगळंच आहे. मी तुम्हाला प्रत्येक स्टॉल मी दाखवणार आहे आणि इन्व्हाइटसुद्धा केलेलं आहे. सो आपल्याला तिथेही जायचं आहे. सो मी तुम्हाला नक्की दाखवते. प्रशांत प्राजक्ता त्यांचंही एक स्टॉल आहे, सो तेही मी तुम्हाला दाखवते. आणि भेटूच उद्या आपण नवनवीन छान असं शॉपमध्ये काय काय आहे हे बघण्यासाठी. सो तोपर्यंत चला बाय बाय, काळजी घ्या तोपर्यंत आणि भेटूच नेक्स्ट ब्लॉग्स बघेत. तोपर्यंत काळजी घ्या.